महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आरक्षण आपण देऊ शकता का? नाही. आरक्षण कोण देतं? दिलेलं आरक्षण बरोबर आहे याचा निर्णय कोण देतं? मग तुमचा अधिकार काय? तर मत देण्याचा. तुमचा अधिकार काय? तर मत देण्याचा. ओबीसीने आपलं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून ओबीसीत निवडून गेला पाहिजे अशी त्याची भूमिका आहे, योग्य भूमिका आहे. मी गैर असं त्याच्यामध्ये मानत नाही. मराठा समाजाला असं वाटतंय की आपलं सरकार आलं तर ओबीसी मधला आरक्षण मिळण्याचा कायदा आपण करू शकतो आणि म्हणून तो म्हणतो मी माझ्या समाजाचा उमेदवार देणार, काही गैर नाही. कोण निवडून येईल त्या ठिकाणी असं ठरवतो, अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून हे राजकीय भांडण हे राजकीयच राहिलं पाहिजे हे आपण लक्षात घ्या. या राजकीय भांडणाचं सामाजिक परिवर्तन होणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. कारण माणसांची मनं एकदा जुळ तुटली की जुळवणं फार कठीण आहे अशी परिस्थिती. छगन भुजबळ तर त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की नामांतरासारखी परिस्थिती. आपण तरुण पिढी आहात ते आपण पाहिलं नसेल, पण जी जुनी पिढी आहे त्याला माहित आहे की त्या नामांतराच्या लढ्यामध्ये काय काय घडलं आणि काय काय घडलं नाही. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे, माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे या ठिकाणी की इलेक्शन जसं जसं जवळ आलंय तसं तसं वेगवेगळ्या पक्षांचे पिट्टू आपल्याकडे यायला सुरुवात करतात, भडकवायला सुरुवात करतात, वेडावाकडा बोलायला सुरुवात करतात आणि काहीतरी करा म्हणून असं सांगायला सुद्धा सुरुवात करतात. त्यांनी काहीतरी शब्द असा वापरला की खुर्ची घेऊन यायची, त्याला त्या खुर्चीवरती बसवायचं आणि त्याला म्हणायचं आम्ही काहीतरी करायला तयार आहोत, आम्ही नाही म्हणत नाही, आम्ही काहीतरी करायला तयार आहोत, निश्चितपणे करायला तयार आहोत, पण असं कर, तुझ्या घरातला मुलगा आणि तुझ्या घरातली मुलगी ही आमच्या बरोबर ते करायला दे. जे काय म्हणतो काहीतरी कर, ते काहीतरी करायचं जे आहे ते करत असताना तुझा मुलगा किंवा तुझी मुलगी आमच्या बरोबर असेल तर आम्हाला स्फूर्ती येईल.
आम्हाला स्फूर्ती आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक म्हण फार चांगली आहे की शिवाजी महाराज, शिवाजी जन्मला पाहिजे, पण तो माझ्या घरात नाही, शेजाऱ्याच्या घरात. तसं तो दंगल करायला सांगायला काहीतरी कर सांगायला येईल. त्याला ज्या क्षणी तुम्ही म्हणालात अरे तुझा मुलगा किंवा तुझा मुलगी आपल्या सुद्धा खुर्ची सोडून आणि धाब धूम, त्याला त्याला याच्या कुटुंबाचं अडकायला नको, तुम्ही अडकायला पाहिजे ते लक्षात घ्या. आणि म्हणून अशी जी माणसं येतील यांना हात जोडून पाहिलं पाहिजे की तू अगोदर दंगलखोर आणि मग आम्ही त्याच्यामध्ये बघतो. मित्रो, मी इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्याला सांगू इच्छितो, तुला दोन्ही बाजूने फसवले जात. एक आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरी चळवळीमधला विद्वान आहे, फार विद्वान आहे, एवढे विद्वान आहेत की त्यांच्यासमोर बाबासाहेब सुद्धा फिके पडलेत अशी परिस्थिती, एवढे विद्वान आहेत. आणि मग ते येऊन या सगळ्यांना सांगतात सावध राहा, सावध राहा, या आरक्षण यात्रेपासून सावधान, या आरक्षण यात्रेपासून सावधान. त्याला एका महाभागाने विचारलं, अरे बाबा आपलंच तर आहे. तो त्यांना म्हणतो की हे सगळं भारतीय जनता पक्षाचं आहे. तो असं म्हणतो की त्या भारतीय जनता पक्षाचं आहे. त्यांनी त्याला पकडलं, खुर्चीवर बसवलं. हे कसं भारतीय जनता पक्षाचं आहे सांग? ही जी सभा आयोजित केली ती मी सभा आयोजित केली. तो म्हटला एवढे एवढे यांनी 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 असणारं दिलेलं आहे आणि त्यातून सभा झाली. ही जे पाकिटखोर विचारवंत आहेत, हे पाकिटखोर जे विचारवंत आहेत यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. कारण का यांना पाकिटाची जी संस्कृती आहे ती यांच्या आकाने दिलेली आहे. आणि यांचे आका कुठे बसलेले आहेत? एनसीपीबी मध्ये बसलेले आहेत. त्यांचे आका कुठे बसलेले आहेत? तर काँग्रेसमध्ये बसलेले आहेत. त्यांचे आका कुठे बसलेले आहेत? तर ते आता नव्याच भिडूमध्ये बसलेले आहेत. आणि ते म्हणजे कोण?
ठाकरे ठाकरे नवीन ठाकरे आणि यांच्यापासून सावध राहा. दुसऱ्या बाजूस मी असताना म्हणतोय की गरीब मराठ्यांनो सावधान, तुम्हाला ठगायचं राजकारण सुरुवात झालं. दाखवल्या जातंय की आम्ही ओबीसीचं आरक्षण आणि त्या संदर्भात काहीच भूमिका घेत नाही, पण खऱ्या अर्थाने ते सुद्धा विधानसभेसाठी थांबलेले आहेत. कारण का त्यांना गरीब मराठ्याचा कायमचा काटा काढून टाकून द्यायचा. इथला असणारा श्रीमंत मराठा गरीब मराठ्याची ची सोयीकी करतो का? सोयीकी करतो का? नाही करत. आणि उद्या समजा या गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं तर काय होणार? स्थिर स्थावर होईल. स्थिर स्थावर झाला तर तो चॅलेंज कोणाला करेल? श्रीमंत मराठ्यालाच. कारण का ओबीसीचा आणि गरीब मराठ्याचा बाजार समितीत भांडण नाही का? तर नाही. आमदारकीमध्ये भांडण आहे का? तर नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमधला का भानगडी आहेत का? विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आहेत का? किंवा जी काही सत्तेची केंद्र आहेत त्या सत्तेच्या केंद्रामध्ये आहे का? तर नाही. त्याचं भांडण होणार कोणाशी? तर इथला असणारा श्रीमंत मराठीशी. आणि म्हणून कायमचा काटा काढण्यासाठी तो तुमचाही काटा काढेल आणि ओबीसीचाही काटा काढेल. काय करेल तो? विधानसभेच्या नंतर आरक्षणाला धोका विधानसभेच्या नंतर हे लक्षात. ओबीसीची मागणी काय आहे? ओबीसीची मागणी आहे की जात जनगणना झाली पाहिजे. ओबीसीची मागणी आहे की जात गणना झाली पाहिजे, जेणेकरून आमची टक्केवारी किती आहे ती आम्हाला कळेल. याचाच याचाच ठराव त्या विधानसभेमध्ये मंजूर केला जाईल आणि त्याच्याच बरोबर अजून एक ठराव मंजूर केला जाईल आणि तो म्हणजे आणि तो म्हणजे जोपर्यंत जात गणनेची आकडेवारी कळत नाही, जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली. हे घडले की न घडले अगोदर? हे घडले की न घडले? घडलेलं. राजकीय ग्रामपंचायतीमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, इतर ठिकाणी असेल की ज्या ठिकाणी असणार हे घडलेलं आहे.
हे झालं तर होणार काय? हे झालं तर आपण एक लक्षात घ्या की गरीब मराठ्याला आरक्षण मागण्याची संधीच त्या ठिकाणी राहत. गरीब मराठ्याला आरक्षण मागण्याची संधीच राहत नाही, कारण का ओबीसीचं आरक्षणच त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून एक तीर से दो शिकार, ही आपली म्हण ना, एक तीर से दो शिकार हे श्रीमंत मराठे त्या ठिकाणी करणार आहेत, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून ओबीसीने निर्णय जो घेतलेला आहे की आपलं आरक्षण आपण वाचवलं पाहिजे, त्याच्या आपण बाजूने आहोत, पक्ष हा त्यांच्या बाजूने आहे. आणि म्हणून ही असणारी यात्रा आपण त्या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे की ज्याची सांगता ही सात ऑगस्टला सात ऑगस्टला औरंगाबादला होणार आहे. सात ऑगस्टला औरंगाबादला होणार आहे, जाहीर सभेमध्ये होणार आहे. बारा वाजता ती सभा त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. इकडं औरंगाबाद किती किलोमीटर आहे? अडीचशे की एकशे ऐंशी? त्यांना जाण्या येण्याचा रस्ता आहे म्हणून मला पाठ आहे. दोन मार्ग आहेत राजे. आणि म्हणून सकाळी जाऊन संध्याकाळी आपल्याला येत आहे. हे लग्न कोणाचं? हे लग्न जर ओबीसीचं आहे तर मग आपल्याला असताना कोणी अवतान देणार नाही, तो आपणच हे लग्न साजरं केलं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. आणि आपण सगळेजण उपस्थित राहाल आणि त्या अधिवेशनामधला एक आवाज उठेल. कारण का सात ऑगस्ट हा मंडल लागू करणारा दिवस आहे. या दिवशी मंडल लागू झालं तो दिवस आहे. त्या दिवशी आपण असताना घोषणा करू की आम्ही आमचं आरक्षण वाचवणारच आणि त्याच्याच बरोबर आणि त्याच्याच बरोबर गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्ता जर दिली तर त्याचं आरक्षणाचं ताट हे वेगळं आम्ही करून देऊ. एवढं बोलतो. आपण सगळे आलात त्याच्याबद्दल आभारी. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.